टेंभूचे पाणी येरळा नदीच्या पात्रात सोडल्यामुळे शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. दुष्काळामुळे शेतकऱ्यांची पिके करपून जात असतानाच गेल्या 10 दिवसापासून टेंभू योजनेचे पाणी येरळा नदीपात्रात सोडल्यामुळे आसपासच्या सर्व शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. त्यामुळे ऊस व इतर सर्व पिकांना जीवदान मिळाल्याने शेतकरी वर्गातून समाधान होत आहे. यामुळे वाजर, आंधळी, अमरापूर, कानरवाडी, भिकवडी, नेवरी या भागातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.